काय तुम्ही कधी पोह्यांमध्ये बेसनचं मिश्रण टाकून ही अप्रतिम अशी रेसिपी बनवली आहे का? नसेल बनवली तर एकदा नक्कीच बनवून पहा. आठवड्यातून तुम्ही 4दा जरूर बनवून खाल. तर काय करायचं बघा ते सांगते, पण त्या अगोदर लगेच आपल्याला घरगुती भोजन या पेजला फॉलो करा. काय करायचं पहा, एक वाटी पोहे घ्यायचे. आता हे पोहे व्यवस्थित निवडून घ्यायचे, त्यानंतर स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे. यामधलं पाणी काढून टाकायचं आणि पोहे भिजण्याकरता साईडला ठेवून द्यायचे. नंतर दुसऱ्या बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, थोडी धणा पावडर घालायची, मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं. एकदम जास्त पाणी घालू नका, नाहीतर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. मध्यम स्वरूपाचं असं सरसरीत आपल्याला हे बेसनचा घोळ बनवून घ्यायचा आहे. आता लगेचच हे तयार केलेलं बेसन आहे ना, ते आपल्याला भिजवलेल्या पोह्यांमध्ये ओतायचं आहे. हे बेसनचं संपूर्ण मिश्रण भिजवलेल्या पोह्यांमध्ये घालायचं आणि पोहे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जरासे मॅश करून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यामध्ये काही भाज्या घालायच्या, जसं की बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, शिमला मिरची आणि कोथिंबीर घालायची आणि सर्व जिन्नस छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित छान व्यवस्थित मिक्स करून झालं की इथे आपल्याला चिकन किंवा मटन मसाला घालायचा, त्याचबरोबर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा छान इथे आपलं असं ह्याचं मिश्रण तयार झालं. आता सर्वात शेवटी नाही यामध्ये थोडंसं आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे आणि वरून जरासं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता लगेच तिकडे गॅसवरती ना आपल्याला आप्पे पॅन गरम करायला ठेवायचा आहे. याच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालायचं आणि थोडेसे यामध्ये सर्व साच्यांमध्ये पांढरे तीळ घालायचे. आता लगेचच तयार केलेलं जे आपलं मिश्रण होतं ना, ते या सर्व साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. मिश्रण भरताना कडेने भरायला सुरुवात करायची आणि सर्वात शेवटी मध्यभागी घालायचे. आता यावरती झाकण ठेवून देऊया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि 3 ते 4 मिनटं हे आप्पे छान असे भाजून घ्यायचे. 4 मिनिटानंतर यावरती झाकण काढूया. वरच्या बाजूने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि आता आपण हे आप्पे पलटवून घेऊया. पहा खालच्या बाजूने अगदी मस्त असे हे आप्पे भाजले गेलेले आहेत. आता सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया आणि याची दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून घेऊया. पहा तीळ टाकल्यामुळे हे आप्पे दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसतात आणि चवीला तर अतिशय अप्रतिम असे लागतात. मध्यम आचेवरती आप्पे भाजून घ्यायचे म्हणजे आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजले जातात. लहान मुलांना तुम्ही टिफिनसाठी सुद्धा हा नाश्ता नक्कीच बनवून देऊ शकता. पहा मस्त असे इथे आपले Pohyache aappe तयार झालेले आहेत. अगदी छान मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि आतमधून छान जाळीदार असे झालेले आहेत. अगदी आतमध्येपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही झटपट होणारी आप्याची रेसिपी नक्कीच बनवून पहा. आवडली असेल तर लगेचच फॉलो करा. चला बाय बाय.